मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. वेळेवर आलेलो आहे. ग्रामसेवक भरती तांत्रिक लेक्चर्स, एक एक पाऊल आपण पुढे टाकतो आहे. दररोज स्वतःच या ठिकाणी अभ्यास आपण वाढवत चाललेलो आहे. स्वतःचे मार्क्स वाढवतोय आपण. अभ्यास वाढवतोय म्हणजे मार्क्स वाढवतो आहोत. ओके, तांत्रिक प्रश्न अर्थात कृषी घटकावरचे प्रश्न आपण बघतोय. 80 गुणांची तयारी आहे. तुम्हाला ग्रामसेवक बनवण्यामध्ये हे फार महत्वाचं आहे. येस येस, चला स्वागत आहे. मंगल, अंकुश, तृप्ती, तनिष्काताई, येस आलोय मी. गोपाल, हर्षदा, खूप वाट तुम्ही बघत असतात. एवढं म्हणजे तुमची जी उत्सुकता असते ना ती मला शांत बसू देत नाही. ओके, तुमचं असंच राहू द्या, माझ्यावरचं प्रेम, लेक्चरवरचं प्रेम, अभ्यासावरचं प्रेम. ओके, चला सुरुवात करूया. ग्रॅनाइट यापासून ज्या बनलेल्या जमिनी असतात त्या आम्ल, विम्ल, चोपन, खारट. आपण आम्ल आम्लारी नावाचं एक आत्ता पाठ टॉपिक बघितलंय, कारण त्याच्यामध्ये आपण सांगितलं की आम्लारी जमिनींना म्हणजे नीट करण्यासाठी आम्ही काय वापरतो, मग चुना वापरतो. पण इथे ग्रॅनाइट पासून बनलेले जमीन, प्रश्न वेगळा आहे. त्या कशा असतात? त्या आम्ल असतात. मग हा आम्लपणा काढून टाकायचा तर काय ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पिवळा रंग, याच्या आधी एक प्रश्न वारंवार तुम्ही पाहिला आहे, तो म्हणजे काळा रंग. जमिनीला काळा रंग कशामुळे येतो? काळी कापसाची काळी मृदा, रेगूर मृदा, तो आपण अनेक वेळा बघितला. पण आता लिमोनाइट, हिमोनाइट, मॅग्नेटाइट यापैकी नाही, पिवळा रंग. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पिवळा रंग लिमोनाइटमुळे येतो आहे. कोणते वायू आहे जे अमोनियाचं रूपांतर नायट्राइट मध्ये आणि नायट्राइटचं रूपांतर नायट्रेट मध्ये करतात? अमोनियाचं रूपांतर नायट्राइट मध्ये आणि नायट्राइटचं रूपांतर नायट्रेट मध्ये कोणत्या वायूमुळे हे घडतंय? नायट्रोसोमस, नायट्रोबॅक्टर, ॲझोटोबॅक्टर, सॉरी कोणत्या याच्यामुळे घडत आहेत? कोणती जीवाणू म्हणावं लागेल आपलं, जीवाणू, जीवाणू. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. नायट्रासोमोनस आणि नायट्रोबॅक्टर जे का याच्यामुळे हे अमोनियाचं नायट्राइट आणि नायट्राइटचं नायट्रेट मध्ये रूपांतर होत आहे. बियाच्या कोणत्या भागामध्ये अन्न साठवलं जातं? बीज कवच, दल, बीजांकुर, वरीलपैकी नाही. अन्न साठवणारा भाग बियाचा. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय मित्रांनो. त्याला आम्ही दल म्हणतोय. दल, जे दल असतात ना त्याच्यामध्ये अन्नाची साठवण होत असते. दल लक्षात ठेवायचं, विसरायचं नाहीये. पुढे जातो. पानं लहान होत आहेत, शिरांमधील भाग पिवळा होतो आहे. बघा लहान पानं, पिवळ्या शिरा.
ठिकठिकाणी वाळलेली पानं. कोणतं अन्नद्रव्य आहे कमी झालं? लोह, नत्र, स्फुरद, जस्त. कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे हे घडतं आहे? बघा प्रश्न भारी आहे. 16 नंबरचा, हे 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. जस्ता काय? जस्तामुळे हे घडतं आहे की पानं लहान होणं असेल, शिरांमधला भाग पिवळा होणं असेल आणि पानं वाळणं असेल. जस्ताचा अभाव आहे, लिहून ठेवा. जस्ताचा अभाव ह्या तीन गोष्टी घडतायत, तुमच्याकडे नोट्स असले पाहिजे. मका उगम अमेरिका, भारत, चीन, आफ्रिका. मका हे आपल्याकडचं एक महत्वाचं पीक झालंय, हे विसरू नका. मका अमेरिकेमध्ये उगम स्थान आहे. भारतामध्ये हरित क्रांती सुरू कधी होते? बघा हरित क्रांती, गहू, ज्वारी, ऊस, कापूस, भारतातील हरित क्रांती. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारतातील हरित क्रांती गव्हापासून सुरू होते. हरित क्रांतीचे जनक भारतीय, त्यांना यंदा नोबेल हे आपलं भारतरत्न पुरस्कार जाहीर झालाय. पण आपल्या देशातली दुर्दशा अशी आहे की एका बाजूला ज्या व्यक्तीने किमान हमी भाव, मिनिमम सपोर्ट प्राइसची मांडणी केली की शेतकऱ्यांना किमान हमी भाव भेटला पाहिजे, त्या व्यक्तीला भारतरत्न जाहीर होतो आणि त्याच वर्षी त्याच्याच काही दिवसात शेतकऱ्यांना आंदोलनं करावी लागतात की आम्हाला हा हमी भाव द्या, त्याची अंमलबजावणी करा. म्हणजे आपल्याकडची ती विसंगती आहे आपल्या भारतामधली असं आपण म्हणूया. त्यांचं जे तत्वज्ञान आहे ते अंमलात आणल्या जात नाही. प्रतिकात्मक स्वरूपात त्यांना पुरस्कार दिले जात आहेत, पण त्यांनी जे तत्वज्ञान सांगितलं शेतकऱ्यांसाठी ते मात्र या ठिकाणी अंमलात येत नाहीये. ते आपल्यासाठी मला वाटतं म्हणजे आपण शेतकऱ्यांची मुलं असाल तर ते आपल्यासाठी दुःखदायक आहे, वेदनादायक आहे. भारतामध्ये कडधान्य पिकाखालील कोणत्या राज्यात सर्वात जास्त क्षेत्र आहे कडधान्याच्या खाली? महाराष्ट्र, MP, Gujarat, Bihar. उत्तर द्यायचं आहे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. बघा कडधान्य म्हटलं की MP संपलं. खालीलपैकी सर्वात कमी प्रथिन कोणत्या पिकात असतात? हरभरा, तूर, मटकी, कुलथी. सर्वात कमी प्रथिन. 19 नंबरचा प्रश्न आहे. हरभरा हे पीक, कारण तूर, मटकी आणि कुलथी, कुळीत म्हणतात त्याला, याच्यामध्ये आहेत. हरभऱ्यामध्ये यापैकी म्हटले की कमी प्रथिन आहे. ऊसातील साखरेचा उतारा वाढवायचा आहे. हा ऊसामधला कोणता घटक वाढवला पाहिजे की उतारा वाढेल? ग्लुकोज, फ्रुक्टोज, सुक्रोज, माल्टोज. साखरेसाठी जबाबदार घटक कोणता? वसंतीताई, तुम्ही टेस्ट घेतलेले असतील तर तुम्ही काय करा, त्याचं ते हे स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवून द्या, तिथे भेटून जाईल. ॲपमध्ये आहे ते, जीकेच्या फोल्डरमध्ये भेटेल तुम्हाला, जरा बघावं लागेल व्यवस्थित. 20 नंबरचा प्रश्न आहे. सुक्रोज, साखर म्हटलं की सुक्रोज कोणत्या फळामध्ये जीवनसत्व B1 आहे बघा. केळी, सफरचंद, काजू, आल्मंड, B1. प्रश्न भारी आहे. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. B1 जीवनसत्व जे आहे ते काजू मध्ये जास्त आहे. अत्यंत कमी पाण्यात येणाऱ्या फळ झाडांचा गट कोणता? कमी पाण्यात येते अंजीर, आंबा, स्ट्रॉबेरी, चिंच, सीताफळ, बोर, अननस, नारळ, सुपारी, केळी, पपई, आंबा. काटाकाटी जमली पाहिजे, कट करता आलं पाहिजे. ही अरे याला कमी पाणी. आता इथे तुम्ही म्हटले समजा आंबा, आंब्याला जास्त पाणी लागतं, कोकणात आपण बघतो. नारळ तर सुपारी, नारळ कोकणात येतं. केळीलाही खूप जास्त पाणी लागतं, आंब्याला लागतं, पपई. हा चिंच, सीताफळ, बोर हे काटेरी <laughs> जो आवर्षणग्रस्त भाग आहे तिथे येणारे हे पिकं आहे, फळझाडं आहे. फळझाडं कोणत्या पद्धतीमुळे पाण्याची सर्वात जास्त बचत होते? ठिबक, तुषार, उपसा, आळे. सर्वाधिक पाणी बचत कोणत्या पिकामुळे होते आहे? 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो, पाण्याची सर्वाधिक बचत जी आहे ती ठिबक सिंचन पद्धतीमुळे होते आहे. पिकांना आवर्षण काळामध्ये तग धरण्यासाठी कोणत्या अन्नद्रव्याची आवश्यकता असते? नत्र, स्फुरद, पालाश, गंधक. आवर्षण काळामध्ये तग धरायचा आहे, कोणतं अन्नद्रव्य लागेल? 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, गंधक जे आहे ना याची गरज आहे. आवर्षण म्हणजे दुष्काळ पडतोय पण गंधक असेल व्यवस्थित ना तर ते तग धरू शकता, लक्षात ठेवा. फसवणार आहे. नवीन प्रश्न आहे बऱ्यापैकी, म्हणजे जास्त रिपीट नाहीये हा. पण तुम्हाला नवं जुनं सगळं सगळं पाहिजे असेल ग्रामसेवक भरतीचं तर अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे टेस्ट पेपर सुद्धा आहे, विजयी भव बॅच आहे, फक्त कृषीची तांत्रिक बॅच सुद्धा आहे. ज्यांना व्हॉट्सअपला टेस्ट सिरीज पाहिजे आहे त्यांनी इथून घ्या. 199 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी ग्रामसेवकच्या म्हणजे तांत्रिकच्या आणि इतर सगळ्याच टेस्ट भेटतील. चला, जे नवीन स्टुडंट आहेत, कोण संकल्पजी नवीन आहात तुम्हीही जॉईन होऊ शकतात. ओके, रेश्माताई म्हणतायत लाईव्ह सेशन बघण्यासाठी कामं लवकर आवरली आहे. विजयी भव बॅचमध्ये पूजाताई सर्व मटेरियल आहे, 1500 प्लस लेक्चर्स आहेत. तुम्ही ॲपवर जाऊन डेमो बघू शकता, कोणत्या फोल्डरमध्ये किती लेक्चर्स आहेत ते तुम्हाला काउंट करता येईल, कोणत्या टॉपिकवर आहे तेही काउंट करता येईल. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मटेरियल, सर्वात दर्जेदार मटेरियल तुम्हाला भेटणार आहे अभ्यास कट्टा ॲपवर. ग्रामसेवक भरतीचं तर चॅलेंजच नाही. आणि एवढे जास्त daily live session, recorded session, तांत्रिकचे session, एवढं सगळं नो म्हणजे सोपं नाही ते. काय कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे फळावर भेगा पडतायत? मॉलिब्डेनम, मॅग्नीज, बोरॉन, मॅग्नेशियम. फळावर भेगा पडता आहेत, अन्नद्रव्य कोणता?
25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, बोरॉन हे ते अन्नद्रव्य आहे. तणांचा नाश करायचा आहे, त्यासाठी वापरण्यात येणारं रसायन इन्सेक्टिसाइड, रोडेंटिसाइड, हर्बिसाइड, फंजीसाइड, तणांचा नाश करण्यासाठीचं रसायन. बघा 26 नंबरचा प्रश्न आहे. तणांचा नाश करायचा आहे, त्याला हर्बिसाइड असं म्हणतोय त्या रसायनात. नॉचिंग कोणत्या फळझाडामध्ये करतात? आंबा, द्राक्ष, बोर, अंजीर, नॉचिंग. बघा इंटरेस्टिंग प्रश्न आहे, 27 नंबरचा, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. नॉचिंग, नॉचिंग म्हटलं की काय? चला एवढ्याच उत्तर दे. हा रिपीट झाला मागच्या एक दोन लेक्चरमध्ये, हा रिपीट झालेला प्रश्न. मला वाटतं तुम्हाला याचं उत्तर आलं पाहिजे. सायडर व्हिनेगार आम्ही कशापासून तयार करतोय बघ? द्राक्ष, केळी, बाभळी असेल का रे, सफरचंद, सायडर व्हिनेगार. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सफरचंदापासून तयार होतो. कागदी लिंबू कोणत्या पद्धतीने वाढवतात? बिया, डोळे भरणे, दाब कलम, पाचर कलम. 29 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. 29 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, कागदी लिंबूची अभिवृद्धी बियांच्या द्वारे होते आहे. खालीलपैकी कोणते निर्देशांक आर्थिक वाढीपेक्षा आर्थिक विकासाचे निर्देशक आहेत? वाढ नाही, विकास. जीडीपी, दरडोई उत्पन्न, मानव विकास निर्देशांक, जेंडर विकास निर्देशांक. आर्थिक वाढीपेक्षा आर्थिक विकास दाखवतात, डेव्हलपमेंट दाखवतात ग्रोथ पेक्षा. 30 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर मला पाहिजे. बघा दरडोई उत्पन्न यस त्याच्यातून दिसतं, मानव विकास निर्देशांक तर आहे, ते जेंडर विकास सुद्धा आहे. जीडीपी जो आहे त्याच्यामध्ये हे त्यांनी उत्तर दिलेलं नाही, जीडीपी नाही दिलं, जीडीपी दिलेलं नाहीये, लक्षात ठेवा. आर्थिक विकासाचं म्हटलेलं आहे या ठिकाणी. पुढे मी जातोय. कोणता पर्याय 11व्या योजनेचं उद्दिष्ट नाही? पंचवार्षिक योजनेवरचा प्रश्न आहे. आता थोडेसे तिकडचे प्रश्न कमी होत चाललेले, पण तरी माहीत असावं. 11वी आणि 12वी योजना जी आहे याच्याबद्दल थोडंफार तुम्हाला विचारलं जाईल. आणि पंचवार्षिक योजनेवरचे प्रश्न येणं बंद होतील असं मी म्हणत नाही, येत राहतील, कालावधीवर विचारले जातील. बघा मृत्यूदर 1000 मागे कितीपर्यंत कमी करायचा आहे? मृत्यूदर 28 पर्यंत, शिशु मृत्यूदर, माता मृत्यू 1000 मागे 1 पर्यंत कमी करणं, शिशु मृत्यूदर 28 पर्यंत कमी करणं, जनन दर 2.3 पर्यंत, 0 ते 6 गटातील मुलांचं लिंग गुणोत्तर 950. मित्रांनो इथे जरी तिसरं सोडलं, माता मृत्यू दर 1 पर्यंत आणायचा आहे, 1000 मागं, शिशु मृत्यू दर 28 पर्यंत आणायचा आहे आणि 0 ते 6 गटातलं लिंग गुणोत्तर 950 करायचं आहे.
तेंडुलकर समितीच्या अहवालानुसार चुकीचा पर्याय कोणता? 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 2009-10 मध्ये एकूण दारिद्र्याचं प्रमाण हे 29.8%. मध्य प्रदेश, ओडिशा, उत्तराखंड राज्यामध्ये दारिद्र्याचं प्रमाण वाढलं आहे. ग्रामीण भागात सर्वाधिक दारिद्र्य अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि सर्वात कमी दारिद्र्य गोवा राज्यामध्ये आहे. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चुकतंय का बघा, दारिद्र्य 9-10 मध्ये तेंडुलकर कमिटी काय म्हणते माहिती 29.8%, अगदी बरोबर म्हणते. हा रिपोर्ट आलाय, हा कंबाईनला सुद्धा प्रश्न विचारला गेला आहे. दारिद्र्य वाढलं, MP, Odisha, Uttarakhand इथे घोळ झाला. ग्रामीण भागामध्ये ST मध्ये सगळ्यात जास्त दारिद्र्य, सर्वात कमी दारिद्र्य गोव्यामध्ये. यस यस यस, 2 नंबरचं चुकतंय. जागतिक बँक दारिद्र्य ठरवायची 2005 मध्ये प्रतिदिन प्रति व्यक्ती किती क्रयशक्तीचं प्रमाण ठरवलं यांनी, की बाबा तेवढा जर खर्च करत असेल तर ओके, त्याच्यापेक्षा कमी खर्च झाला क्रयशक्ती, त्याला PP purchasing power असं म्हटलं त्याला, पर्चेसिंग पॉवर ऑफ पॅरिटी, त्याला PPP असा शब्द आहे खरं म्हणजे. नाही रेशमाताई, तांत्रिकचे 40 प्रश्न वेगळे राहतील, जीकेचे 15, मराठीचे 15, इंग्लिशचे 15, गणिताचे 15, गणित बुद्धिमत्तेचे 15, तसं ते राहिलं. 33 नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणते $1.25 एवढी क्रयशक्ती त्या ठिकाणी ते प्रमाण ठरविलेलं आहे. 2011 आहे. सामाजिक आर्थिक जातीय जातनिहाय जनगणना आहे, कोणत्या राज्यातून सुरू करण्यात आली असं म्हणतात? महाराष्ट्र, बिहार, त्रिपुरा, मिझोराम. सामाजिक आर्थिक आणि जातनिहाय जनगणना जी झाली त्याचे आकडे खरं म्हणजे ते जे जातनिहाय आहे त्याचे आकडे बाहेर आलेले नाहीये मला असं वाटतं माझ्या माहितीनुसार. हे त्रिपुरातून सुरू झालं होतं. अति मागणी जोर धरते आहे. योजनांच्या स्थापना वर्षाचा योग्य क्रम लावा, सर्वात जुने ते नवीन. बघा योजनांवर कसे प्रश्न येऊ शकतात ती लक्षात घ्या. 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे मला. कोणती योजना कधी सुरू झाली ती तुम्हाला माहित पाहिजे. इथे जर बघितलं ना तर ही MREGS आहे ना 2005 मध्ये सुरू झाली योजना, म्हणजे ही सुरुवातीला येणारच नाही. तुम्हाला इथे ना फक्त असं गेस करून हे दोन कट करतायत की MRGS एवढी लवकरची नाही बाबा, म्हणजे तुमचं हे आणि हे तर गेलं. मग MRGS तुम्ही धरली, पण आधी काय आहे, ट्रायसेम आहे की GKY आहे की NFFWPP आहे, मित्रांनो आलं पाहिजे. गंगा कल्याण योजना कधीची आहे ती तुम्हाला माहित असेल. ट्रायसेम युवकांसाठीची योजना आहे ती तुम्हाला माहित असली पाहिजे. हे माहित असेल, कधी सुरू झाले हे माहित असेल तर मग काम तुमचं सोपं होणार आहे. सगळ्यात आधी ट्रायसेम सुरू झाली, नंतर GKY, नंतर NFFWP आणि त्याच्यानंतर MREGS. दोन प्रश्न तर तुम्ही कट, तुमचे ऑप्शन कट झाले होते, तुम्हाला काही पाठ नसताना सुद्धा.
बघा प्रतीक भाऊ, या प्रत्येक योजनावर मी लेक्चर घेतलेले ऑलरेडी. अर्थशास्त्राचे लेक्चर्स बघा डिटेलमध्ये घेतले, MRGS detail सांगितली, GKY वगैरे, त्या मग 5-6 योजना एकत्र करून पुढे कोणती योजना आली ते सगळं सांगितलं आहे. तुम्ही आधीचे लेक्चर बघा. ओके. राष्ट्रीय ग्रामीण आजीविका अभियान जे आहे कधी सुरू झालं? नंदुरबार हे कुठून सुरू झालं? बांसवाडा, बेतिया, फरुखाबाद. बघा एखादी नवीन योजना असते ना, ती योजना कुठून सुरू झाली, कधी सुरू झाली, कोणाच्या हस्ते सुरू झाली, असे प्रश्न येऊ शकतात. हे बांसवाडा या ठिकाणी सुरू झाले, थोडंसं तेव्हाच ते चालू घडामोडीचा प्रश्न होता. सुवर्ण जयंती ग्राम रोजगार योजना, केंद्र राज्याचा आर्थिक वाटा, हा आर्थिक वाटा महत्वाचा आहे. आता प्रधानमंत्री किसान विमा योजना आहे, मग त्याच्यात कोणाचा किती वाटा आहे ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 75-25चा हा वाटा आहे, 75 केंद्र 25 राज्य. पुढे शिशु बाल व माता मृत्यू दर कमी करण्यासाठी 15 ऑक्टोबर 1997 ला एक कार्यक्रम सुरू झाला. शिशु, बाल आणि माता तिघांचा मृत्यू दर कमी करायचा. ICDS, Ayush, RCH, TRYSEM. प्रत्येक योजनेबद्दल थोडं थोडं माहिती असेल ना तर मग उत्तर चुकत नाही. पहिलं ICDS हे चाइल्ड डेव्हलपमेंट संदर्भात आहे, पण ती योजना आधीची, ती फार 1974 ला आली मला वाटतं. आयुष हे आत्ता चालू झालं, हे आयुष हे मंत्रालय वगैरे हे सगळं आता आता लेटेस्ट मधलं 2010 नंतर. ट्रायसेम सुद्धा आधीची योजना आहे. RCH नावाची ही योजना जी आहे ती आली 1997 ला. ओके. पुढे MREGS योजना विधान. बघा एखाद्या वेळेस योजनांवर किती प्रश्न येऊन गेले बघा एकाच पेपरमध्ये, सांगता नाही येत काय येईल, कुठे फोकस होईल, काही सांगता येत नाही. झालेला पेपर आहे, आम्हाला याच्यातून शिकायचं की एखाद्या पेपरमध्ये एखादा टॉपिक जास्त फोकस होऊ शकतो, त्याला म्हणजे तसं बंधन नाहीये. 39 नंबरचा प्रश्न आहे बघा, 15 दिवसाच्या आत काम दिलं जावं, 162 रुपये मजुरी. आता तेव्हाच्या प्रश्न विचारला तेव्हा CPI IW वापरला जातो, वरील पैकी नाही, चुकीचं काय बघा. पहिलं 15 दिवस बरोबर होतं तेव्हा 162 बरोबर होतं, पण हा IW जो आहे कंझ्युमर प्राइस इंडेक्स, तो IW industrial वर्करचा नाही वापरला जात, मग तो कोणता वापरला ते मला सांगा. थोडं अर्थशास्त्र वाचलं तर तुम्हाला कळेल. अर्थशास्त्राचे सुद्धा क्रमिकचे स्टेट बोर्डचे सेशन्स आपण ॲपवर सुरू केले आहेत, काही युट्यूबला सुद्धा मी त्याचे लेक्चर घेणार आहे. जन्माच्या लगत एक लस दिली जाते, तिचं नाव काय? 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा जन्मल्याबरोबर दिले जाते म्हणजे ते काहीतरी एका तासाच्या आतच द्यावी असं म्हणतात, ती चांगली असते. ओके.
यस मनीषाताई, जसं आपलं याला आहेत ना तसे आपण 10 टेस्ट बनवले. जसं परीक्षेला जो पॅटर्न असतो त्या पॅटर्ननुसार तुम्हाला 10 टेस्ट दिले ना आपण तांत्रिक प्लस इथं. नियोजन आयोग योजनामधील वाटा राज्यामध्ये विभागण्यासाठी सूत्र अवलंबत अहलुवालिया, गाडगीळ, जाधव, सक्सेना. राज्याला किती पैसे भेटणार योजनांमधले? कोणी एक सूत्र ठरवून दिलं जे वापरलं जातं, गाडगीळ फॉर्म्युला म्हणतो आम्ही त्याला. देशामध्ये सर्वाधिक दारिद्र्य कोणत्या राज्यात? आता हे आकडे बदलत जाते. सध्या याच्यात लेटेस्ट डाटा तुम्हाला चालू घडामोडीचे लेक्चर्स बघत चला, तिथे भेटत जाईल. ओके, त्यावेळेस बिहार होतं, अजूनही बिहार फार सुधारले असं आपण म्हणत नाही, पण इथे तुम्ही अपडेट बघावे लागते. राष्ट्रीय ग्रामीण आजीविका अभियान बघा बरं का, हे सुरू करण्याची प्रेरणा कोणत्या राज्यातून मिळालेली आहे? राष्ट्रीय ग्रामीण आजीविका अभियान बघा बरं का, म्हणजे आधी एका राज्याने राबवलं, नंतर देश त्याचं अनुकरण करतो, देशामध्ये ती योजना सुरू होते. कुठे झालं हे मित्रांनो? आंध्र प्रदेशमध्ये हे राबवलं गेलं होतं. पुढे जातोय, राष्ट्रीय कुटुंब सहाय्य योजनेअंतर्गत कमवता व्यक्ती दगावला असेल, किती आर्थिक मदत दिली आहे? इथे थोडेसे अपडेट लक्षात घ्यावे लागेल तुम्हाला. या योजना, ज्या ज्या योजना आल्या आहे ना त्या त्या योजना पुन्हा सर्च करून बघा. या योजनांची सध्याची, कारण काय होतं याच्यामध्ये पात्रता बदलतात, याच्यामधले निधी बदलतात, याचे निकष बदलतात, ते तुम्हाला बघावे लागतील. फक्त एवढी योजना लिहून घ्या, राष्ट्रीय कुटुंब सहाय्यता योजना, बस हिला पुन्हा एकदा याचे नोट्स काढा. आम आदमी विमा योजना, आता सध्या ही आम आदमी विमा योजना चालू आहे का, तिचं सध्याचं कंडिशन काय ते तुम्हाला बघावं लागेल. हे जुने पेपर्स आहेत म्हणून मी तुम्हाला मुद्दाम सांगतो आहे मी, कारण या थोड्याशा कालबाह्य योजना आहे याच्यावर मी याचे डिटेल्स काढले नाही त्यासाठी की तुम्हाला बघा. LIC ची योजना आहे, LICच्या नवीन मग योजना विम्यासंदर्भात कोणत्या आल्या आहेत त्या तुम्हाला बघाव्या लागतील. राष्ट्रीय सामाजिक सहाय्य योजनेअंतर्गत कोणती योजना मोडत नाही बघा, Indira Gandhi National Old Age Pension Scheme, Indira Gandhi National Minor, बघा old age, minor, widow, disability. सामाजिक सहाय्यामध्ये कोणती येणार नाही? आता हे तुम्हाला असं बघितल्याबरोबर कळायला पाहिजे की बाबा हे नाही. सामाजिक सहाय्यामध्ये ओल्ड एज येतं, विडो येतं, डिसेबिलिटी, मायनर नाही येत, म्हणजे अल्पसंख्याक त्याच्यात टाकलेले नाही यांनी हे लक्षात घ्या. लक्षात घ्या. 2015 आहे, हरित GDP मोजण्यासाठी एक कार्यगट स्थापन झाला होता. आता हे थोडंसं तेव्हाची चर्चा आहे, आता सध्या नवीन तुम्हाला बघावं लागेल. तसं इतिहास म्हणून तुम्ही याच्याकडे बघू शकता, आर्थिक इतिहास म्हणून याच्याकडे बघू शकतात. ओके, तेव्हा पार्थदास गुप्ता समिती नेमली होती, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. ग्रास नॅशनल हॅपीनेस कोणी सुचवली संकल्पना? ग्रॉस असणार ती, ग्रॉस नॅशनल हॅपीनेस काय ग्रॉस पाहिजे ते, ती कोणाची संकल्पना आहे? ग्रॉस पाहिजे.
Jigme Singye Wangchuck, Nelson Mandela, Barack Obama, Dalai Lama, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न आलाय. असं नाही की तुमचं आर्थिक आपलं देश पातळीवरचा विचारलं गेलं असं नाही, थोडंसं चालू घडामोडीशी निगडीत म्हणूया आपण. जिग्मे सिग्मे वांगचुंग यांची ती कन्सेप्ट होती. योजनांची संख्या कमी करून त्यांची पुनर्रचना करण्यासाठी एक समिती. काय आलं होतं काँग्रेसच्या काळात हे योजना, भाजपच्या काळात हे योजना, नवीन सरकार यायचं, नवीन नवीन नावं द्यायचं, आम्ही योजना सुरू केली, जुनी योजना गेली बसत्यात, पण ती बंद झाली असं सांगायचं आणि लोक त्याला अर्ज करायचे. योजना वाढत गेल्या, मग त्याची पुनर्रचना करण्यासाठी एक समिती आणली, बाबा एकत्र एकत्र करा, सारखे उद्देश असलेल्या योजना एकत्र करा. BK Chaturvedi समिती नेमली गेली आणि त्यांनी मग ते तशा शिफारशी केल्या. 12वी योजना, त्याच्या अखेर टिंबटिंब ग्रामीण लोकसंख्येपर्यंत टिंबटिंब लिटर पाणी प्रति व्यक्ती शुद्ध पिण्याचे पाणी पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले आहे. 50 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, 50% ग्रामीण लोकसंख्येपर्यंत 55 लिटर पाणी प्रतिदिन हे उद्दिष्ट. नांदेड जिल्ह्यामध्ये CRPF चे जंगल वॉरफेअर ट्रेनिंग सेंटर कोठे आहे? प्रश्न कशाचा आहे? ग्रामसेवक भरतीचा आहे. CRPF जंगल वॉरफेअर ट्रेनिंग सेंटर. तुम्ही म्हणाल की बाबा फक्त पोलीस भरती लिहिलं असे प्रश्न, तसं काही नाही, इकडे येऊ शकतात. जांभळी या ठिकाणी ते होतं. पेपर हा कुठलचा आहे? चंद्रपूरचा आहे का? नांदेडचा पेपर आहे आणि हे नांदेडमधलं विचारलं जातं, बरोबर. मग तुम्हाला त्या जिल्ह्या संदर्भातलं थोडंसं जिल्हा विशेषवर जो प्रश्न येतो तो इथे कळाला. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम आहे, कलम कोणतं आहे, ग्रामपंचायतीची स्थापना आहे. तुम्हाला भारतीय राज्यघटनेचं ते कलम 40 माहिती आहे, हे त्यांनाही माहिती आहे. त्यांनी मुंबई ग्रामपंचायत अधिनियमाचं कलम विचारलं आणि ते 5 ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ऍप आहे. ग्रामसेवकची बॅच, तलाठी, पोलीस भरती, पुरवठा निरीक्षकची उजळणी बॅच, सरळ सेवा, महाटीटी या सगळ्या बॅचेस तुमच्यासाठी आहेत अभ्यास कट्टा ऍपवर. आणि हा, ज्यांना ग्रामसेवक भरतीची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी ग्रामसेवक भरतीचं 101 प्रश्नपत्रिका संच नावाचं पुस्तक आहे, विठ्ठल नागनाथ राऊत सर. हे पुस्तक तुम्ही घेऊ शकतात, आपली तयारी करू शकतात कोणत्याही पुस्तक दुकानामधून. सकाळी 8:30 वाजता आपण भेटूया. ओके, तोपर्यंत धन्यवाद.